दोन हजार चोवीसमध्ये भारतीयांनी तब्बल बावीस हजार आठशे कोटी रुपये सायबर फ्रॉडमध्ये गमावले आणि जवळपास छत्तीस पॉईंट सदोतीस लाख सायबर फ्रॉडच्या कंप्लेंट्स या काळात रिपोर्ट झाल्या. दुर्दैवाने हा नंबर दोन हजार पंचवीसमध्ये अजून वाढेल. तर या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका महत्त्वाच्या सायबर फ्रॉड प्रकाराबद्दल जाणून घेऊ आणि तुम्ही या फ्रॉडपासून आपले पैसे कसे सुरक्षित ठेवू शकाल हे समजूया. जेव्हा आपण वेल्थ मॅनेजमेंटबद्दल बोलतो तेव्हा आपण पैसे कुठे इन्व्हेस्ट करायचे, किती रिटर्न मिळेल, किती टॅक्स बेनिफिट होईल याबद्दल विचार करतो. पण सध्याच्या परिस्थितीत तुमचे पैसे सायबर क्रिमिनल्सपासून सुरक्षित ठेवणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हे सायबर क्रिमिनल्स वेगवेगळ्या मार्गाने तुम्हाला फसवून तुमचे पैसे चोरण्याचा प्रयत्न करत असतात आणि यातील महत्त्वाचा एक मार्ग म्हणजे फ्रॉड एस एम एस. तुम्हाला देखील बऱ्याचदा के वाय सी अपडेट करा नाहीतर बँक अकाउंट सस्पेंड होईल किंवा इलेक्ट्रिसिटी बिल भरलं नाही आहे, पुढच्या चोवीस तासात बिल भरा नाहीतर वीज कापली जाईल असे एस एम एस आले असतील. तर हे फ्रॉड एस एम एसचे प्रकार आहेत. यामागचा उद्देश हा असतो की तुम्ही घाबरून एस एम एसमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक कराल आणि मागितलेली माहिती शेअर कराल. फ्रॉड एस एम एसमध्ये बँक डिटेल्स किंवा डेबिट किंवा credit card details, password, O T P घेतला जातो आणि या दिलेल्या माहितीचा वापर करून हे सायबर क्रिमिनल्स लगेचच बँकमधले पैसे काढून घेतात. तर या फ्रॉड एस एम एसवर आळा घालण्यासाठी ट्राय म्हणजे telecom regulatory authority of India ने काही नियम लागू केले आहेत. पहिला नियम म्हणजे जर कोणत्या कंपनीला एस एम एस पाठवायचा असेल तर डी एल टी म्हणजे डिस्ट्रीब्युटेड लेजर टेक्नॉलॉजी या प्लॅटफॉर्मवर रजिस्टर करावं लागतं. दुसरा नियम म्हणजे एस एम एस पाठवण्याआधी डी एल टी प्लॅटफॉर्मवर त्या एस एम एसला अप्रुव्हल घ्यावं लागतं. आपल्याला आलेला S M S D L T registered कंपनीकडून आलाय की नाही हे ओळखण्यासाठी अप्रूव्ड एस एम एसचा हेडर अशा विशिष्ट फॉर्मॅटमध्ये असतो. या फॉर्मॅटचे आपण काही उदाहरण घेऊ. हा एस एम एस हेडर आहे Vodafone Mumbai, Kotak bank, S म्हणजे सर्व्हिस. एस एम एसमध्ये सर्व्हिस रिलेटेड माहिती असेल तर शेवटी एस येईल. हा हेडर आहे Jio Calcutta six two double zero four zero, हा कोड रिलायन्स जिओ इन्फोकॉम लिमिटेडचा आहे आणि पी म्हणजे प्रमोशनल, प्रमोशनल म्हणजे ॲडव्हर्टायझिंग किंवा मार्केटिंग. याचप्रमाणे हेडरच्या शेवटी टी असेल तर तो ट्रान्झॅक्शनल एस एम एस आहे, पेमेंट ओ टी पीसाठी टी वापरला जातो. आणि जर हेडरच्या शेवटी जी असेल तर गव्हर्नमेंट डिपार्टमेंटने एस एम एस पाठवला आहे. तर एस एम एसचा हेडर बघून तुम्हाला कळेल की S M S D L T registered company किंवा बँककडून आला आहे की नाही. या व्यतिरिक्त एस एम एस फ्रॉडपासून पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही देखील या चार गोष्टींची खबरदारी घ्या. पहिली खबरदारी म्हणजे एस एम एस आला की त्या एस एम एसचा हेडर चेक करा की तो S M S D L T registered कंपनीकडून आला आहे की नाही. नसेल आला तर एस एम एसवर क्लिक करू नका.
दुसरी खबरदारी म्हणजे एस एम एसमध्ये तुमच्याकडून काही माहिती मागितली असेल तर त्या कंपनी किंवा बँकच्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेल्या कस्टमर केअर नंबरवर कॉल करून खात्री करून घ्या की त्यांनी असा एस एम एस पाठवला आहे की नाही. तिसरी खबरदारी म्हणजे व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा अजूनही कोणत्याही प्लॅटफॉर्मवर दिलेल्या लिंकवरून कधीही फाईल किंवा कोणताही ॲप डाउनलोड करू नका. चौथी आणि महत्त्वाची खबरदारी म्हणजे कधीही O T P, password, U P I I D किंवा यू पी आय पिन कोणाशीही शेअर करू नका. वर्षानुवर्ष मेहनत करून तुम्ही जे पैसे साठवले आहेत ते पैसे सुरक्षित ठेवणं ही तुमची फार मोठी जबाबदारी आहे. त्यासाठी या व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचे मुद्दे दिले आहेत ते नेहमी लक्षात ठेवा. व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. तुमचे काही सायबर फ्रॉड संदर्भात अनुभव असतील तर ते देखील शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.